जिल्हास्तरीय सल्लागार समिती बैठक संपन्न. ठाणे जिल्हा सल्लागार समितीची तिमाही बैठक जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या अग्रणी बँक योजनेअंतर्गत विविध विकासात्मक उपक्रम राबविण्यासाठी समन्वय साधण्यासाठी बँकर्स तसेच सरकारी संस्था विभागांसाठी जिल्हा पातळीवर एक सामान्य मंच म्हणून 70च्या दशकाच्या सुरुवातीला जिल्हा सल्लागार समित्यांची स्थापना करण्यात आली. जिल्हाधिकारी हे जिल्हास्तरीय सल्लागार समिती बैठकांचे अध्यक्ष असतात. रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, नाबार्ड, जिल्ह्यातील लघु वित्त बँकांसह सर्व व्यावसायिक बँका, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक, RRB, payment बँका, विविध राज्य सरकारी विभाग आणि संबंधित संस्था समितीचे सदस्य असतात. लीड डिस्ट्रिक्ट ऑफिसर समितीचे सदस्य म्हणून रिझर्व्ह बँकेचे प्रतिनिधित्व करतात. जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक समितीची बैठका आयोजित करतात. या बैठकीसाठी अभिषेक पवार, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक, ठाणे, अरुण बाबू, रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया, मुंबई, सुधांशू कुमार अश्विनी, नाबार्ड, छायादेवी शिसोदे, जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणा, ठाणे, रामेश्वर पाचे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी, ठाणे, सोनाली देवरे, महाव्यवस्थापक, जिल्हा उद्योग केंद्र, ठाणे, श्रीकांत पठारे, मुख्य कार्यकारी अधिकारी, ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक तसेच ठाणे जिल्ह्यातील विविध बँक जिल्हा समन्वय अधिकारी उपस्थित होते. या बैठकीमध्ये जिल्हा पतपुरवठा आराखडा 2024-25चा सविस्तर आढावा जिल्हाधिकारी शिनगारे यांनी घेतला. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. आमदार राजेश मोरे यांनी घेतली MMRDAच्या अधिकाऱ्यांची भेट. कल्याण तळोजा मेट्रो 12 मार्गाचे काम मागील जवळपास वर्षभरापासून सुरू आहे. या मेट्रो मार्गात ज्या शेतकऱ्यांच्या जागा बाधित होत आहेत त्या शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला मिळावा, ज्याद्वारे कामाचा वेग वाढवता येऊ शकेल. त्याचबरोबर या कामात काही अडथळे आहेत का आणि असल्यास ते कशाप्रकारे सोडवता येऊ शकतील, शिवाय ग्रामस्थांच्या जमिनी जात असताना तेथील गावपण कसे टिकवून ठेवता येईल आणि त्यांना सोयीसुविधा कशा पुरवता येतील जेणेकरून तेथील ग्रामस्थ नाराज होणार नाहीत, याबाबत आमदार राजेश मोरे यांनी अधिकाऱ्यांशी MMRDAच्या कार्यालयात भेट घेऊन चर्चा केली. दरम्यान शेतकऱ्यांना मोबदला देण्याबाबत MMRDAकडून सकारात्मकता दर्शविण्यात आली आहे.
कल्याण डोंबिवली ते नवी मुंबई वाहतूक सुकर व्हावी यासाठी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नातून कल्याण तळोजा मेट्रो 12 प्रस्तावित करण्यात आली असून या मार्गाचे काम वेगाने सुरू आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्याकडून मेट्रो मार्गाच्या कामाचा वारंवार आढावा घेतला जात असला तरीही कल्याण ग्रामीणचे आमदार राजेश मोरे देखील सातत्याने या कामाबरोबरच कल्याण ग्रामीणच्या नागरिकांना कोणत्याही समस्या भेडसावू नयेत यासाठी पाठपुरावा करत आहेत. कल्याण तळोजा मेट्रोचा मार्ग कल्याण ग्रामीण मतदारसंघातून जात असून बाधित शेतकऱ्यांना जमिनीचा मोबदला मिळावा यासाठी आमदार राजेश मोरे सातत्याने पाठपुरावा करत आहेत. आमदार मोरे यांनी उपाध्यक्ष अविनाश मुदगल, अतिरिक्त आयुक्त पद्माकर रोकडे, प्रकल्प अधिकारी बसवराज यांच्याशी चर्चा करत या कामात कमी अडचणी आहेत का याची माहिती घेतानाच शेतकऱ्यांना त्यांचा मोबदला वेळेत देण्याच्या सूचना केल्या आहेत. तसेच हे काम कमीत कमी कालावधीमध्ये पूर्ण करून लोकांना मेट्रो सफरीचा मार्ग खुला करून देण्याची मागणीही त्यांनी यावेळी केली. त्यांच्यासोबत डोंबिवली शहर सचिव तथा विधानसभा क्षेत्र प्रमुख संतोष चव्हाण, आमदार राजेश मोरे यांचे स्वीय सहाय्यक सतीश मोडक उपस्थित होते. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पाहत रहा जनादेश.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे. यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
TJSB सौरशक्ती कर्ज, गो ग्रीन करा वीज बिलावर बचत. आकर्षक व्याजदर, 84 महिने परतफेड कालावधी, 80% लोन, व्यावसायिक आणि उद्योजकांकरता सुद्धा. अधिक माहितीसाठी तुमच्या जवळच्या शाखेला भेट द्या किंवा संपर्क साधा. 1800223466 आणि 1800 2663466.
आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. केंद्रस्तरीय बाल आनंद मेळाव्यात म्हसवड नंबर 1 शाळेचा सहभाग. म्हसवड केंद्र नंबर 3 यामध्ये येणाऱ्या सर्व शाळा यांचा सार्वजनिक मंगल कार्यालय येथे केंद्रस्तरीय बाल आनंद मेळावा अतिशय सुंदर रीतीने पार पाडला. यामध्ये सर्व शाळेतील मुलामुलींनी आपली कला सादर केली. प्रथम माण तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी लक्ष्मण पिसे साहेब तसेच म्हसवड नंबर 3 चे केंद्र प्रमुख दीपक कुमार पतंगे यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाला सुरुवात झाली. सन्माननीय पीसी यांनी सर्व कलाकार मुलांचे कौतुक केले, तसेच सर्व शाळा गुणवत्तापूर्ण कशा होतील याकडे सर्वांनीच लक्ष केंद्रित करावे असे आवाहन केले. यासाठी केंद्रांमधील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी मित्र, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्य, ग्रामस्थ, पालक व सर्व ज्ञान अज्ञात व्यक्ती यासाठी या सर्वांनीच योगदान दिल्यामुळे कार्यक्रम अतिशय सुंदर रीतीने पार पडला. या कार्यक्रमामध्ये विविध मान्यवरांचा सत्कार व स्वागत करण्यात आला. यामध्ये पत्रकार इम्रान मुल्ला यांचे शाळेसाठी असलेले वेळोवेळी सहकार्य व मदत यामुळे त्यांचा सत्कार खाडे सर यांनी केला. या केंद्रस्तरीय बाल आनंद मेळाव्यामध्ये म्हसवड शाळा नंबर 1 ने पण आपला सहभाग घेतला होता. तसेच या शाळेतील सर्व शिक्षक यांनी या कार्यक्रमासाठी भरपूर योगदान दिले. म्हसवड शाळा नंबर 1च्या मुलामुलींनी उत्तम प्रकारे डान्स केला व हा डान्स पाहून सर्वजण खुश झाले व टाळ्या वाजवून मुलांना साथ दिली. त्यामुळे मुलांचा आनंद गगनात मावत नव्हता. तसेच या शाळेतील पण मुख्याध्यापिका Tamboli, Khade sir, Sawant sir, Galande sir, सौ Gaure madam, Swati madam, Katte madam यांनी सुद्धा भरपूर कष्ट घेतले व उत्कृष्टरित्या तयारी करून घेतली. त्यामुळे मुलांचे सादरीकरण चांगले झाले.
मुलांचा डान्स पाहून सर्वच पालक व उपस्थित सर्वजण आनंदी झाले. तसेच सर्वांनी टाळ्या वाजवून मुलांचे कौतुक केले. अशा प्रकारे बाल आनंद मेळावा उत्साहात आणि आनंदात पार पडला. Bureau report, Janadesh. आपली माणसं आपला देश, पहात रहा जनादेश. निसर्गपूरक व्यावसायिक प्रकल्पांना गती देण्यासाठी मोबाईल ॲप लवकरच मंजुरी. नागपूर जिल्ह्यातील वाघरे प्रकल्प आणि अभयारण्यभोवती असलेल्या इको सेन्सिटिव्ह झोन क्षेत्रामध्ये विकासात्मक उपक्रमांसाठी आता तात्काळ परवानगी मिळेल. ही परवानगी विविध विभागाशी संबंधित असल्यामुळे यापूर्वी वेळ लागायचा. ही प्रक्रिया अधिक पारदर्शी व सुलभ व्हावी याचा विचार करून सर्व संबंधित विभाग प्रमुखांच्या समन्वयातून विकास कामाबाबत येणारे कोणत्याही प्रकल्पांना मंजुरी प्रक्रिया गतिमान करण्यासाठी एक विशेष ॲप लवकरच उपलब्ध करू, असे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी सांगितले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासकीय कामकाजामध्ये अधिकाधिक तंत्रकुशलता वाढावी, AI तंत्रज्ञानाचा वापर व्हावा व यातून अधिक पारदर्शकता वृद्धिंगत व्हावी यासाठी दिलेल्या निर्देशानुसार पारदर्शी प्रशासनासाठी हे ॲप विकसित करण्यात येणार आहे. येत्या काही दिवसात हे ॲप कार्यान्वित होईल, असे जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी स्पष्ट केले. रामटेक, उमरेड आणि नागपूर तालुका क्षेत्रात वाघरे प्रकल्प असल्याने त्याच्या बाजूचे क्षेत्र हे संरक्षित क्षेत्र म्हणून पाहिले जाते. या पर्यावरण संवेदनशील क्षेत्रात नियमन केलेल्या विकास उपक्रमांसाठी परवानगी दिली जाते. यात वन विभाग, प्रदूषण विभाग, महसूल विभाग व इतर विभागांचा परवानगी प्रक्रियेबाबत संबंध येत असल्याने यात अधिक सुसूत्रता व सुलभता निर्माण होणे आवश्यक होती. महसूल मंत्री तथा पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेल्या निर्देशानुसार आता ॲपच्या माध्यमातून परवानगी प्रक्रिया सोपी करण्यात आली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयात डॉक्टर इटनकर यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत ह्या ॲपबाबत निर्णय घेण्यात आला. नागपूर वन विभागाचे उपवनसंरक्षक भारतसिंग हाडा, पेंच वाघरे प्रकल्पाचे सहाय्यक वनसंरक्षक संदीप भारती व उपविभागीय अधिकारी बैठकीत उपस्थित होते. या बैठकीत ESZ परवानग्यांच्या प्रक्रियेसंबंधी सविस्तर चर्चा करूनच अडीअडचणी समजून घेण्यात आल्या. ही नवीन प्रणाली भारत सरकारच्या ईज ऑफ डुईंग बिझनेस उपक्रमाशी सुसंगत असून जबाबदार पर्यटन आणि नियोजित विकासास प्रोत्साहन देण्याचे उद्दिष्ट ठेवून आहे. पर्यावरणीय संवर्धन आणि आर्थिक विकास यामधील समतोल राखत स्थानिक नागरिकांसाठी उपजीविका संधी वाढवण्याचा उद्देश यातून साध्य होणार आहे. संरक्षण उपाय मजबूत करण्यासाठी आणि पर्यावरणपूरक विकासास चालना देण्यासाठी हा उपक्रम महत्त्वपूर्ण पाऊल ठरणार आहे. Bureau report, Janadesh.